नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण छातीची साईज 36 असलेल्या एका हाफ स्लीव्ह शर्टची पेपर कटिंग पाहणार आहोत. तसं पाहायला गेलं तर आपण कपड्यांची कटिंग ही डायरेक्ट कपड्यावर मार्किंग करूनच करतो, पण या केसमध्ये कपडा हा कमी असल्यामुळे आपण पेपर कटिंग केलेली आहे आणि नंतर शर्ट कट केलेला आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. या व्हिडिओमध्ये आपण फक्त पेपर कटिंग पाहत आहोत. तर चला आता आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आम्ही पेपर घेतलेला आहे, याच्यावर आधी फ्रंट कट करूया, बॅक फ्रंट कट करूया. ठीक आहे, शर्टचे सगळे मेजरमेंट तुम्हाला स्क्रीनवर दिसतील. इथं मी बघून घेतो हा प्रॉपर आहे का. हे बघा, हा प्रॉपर 90 अंशामध्ये हा कपडा किंवा पेपर आहे. ठीक आहे, त्याच्यात आपण उंची काढू. सगळ्यात आधी मी ते रेष ओढून घेतो. इथं असा टेप ठेवायचा, इथं उंची लावतो. शर्टची उंची आहे 26 आणि 1.5 इंच याच्यामध्ये मी फोल्डिंगसाठी लावतो मार्जिन. ऍपल कट करायचा आपल्याला, 1.5 इंच ठेवलेला आहे. त्यानंतर शोल्डर डाऊन करायची 2.25 इंच. शर्टची छाती आहे 36, त्याचा चौथा हिस्सा करायचा 9 इंच आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच मायनस करायचं 8.5. पोटाची जी हाईट आहे ती आपल्याला लावायची इथून खाली 7 इंचावर किंवा 7.5 इंचावर. तर मी इथून लावतो. इथं किती भरती आहे बघा, 15.5 ही पोटाची हाईट झाली. ठीक आहे, आता सेम मेजरमेंट पुढे लावतो. 2.25 शोल्डर डाऊन, 8.5 खड्डा, 15.5 पोटाची हाईट, 26 शर्टची उंची आणि 1.5 इंच मार्जिन. हे दोन मार्क कशासाठी केले? जर ही पट्टी आपल्याकडे नसेल तर असे दोन मार्क करायचे. ही पट्टी असेल तर बघा स्ट्रेट मध्ये जातात, इथं असं जर जोडलं तर एकदम सरळ होतं. जर ही पट्टी नसेल तर असे दोन मार्क करावं, म्हणजे आपल्याला ही जी रेष ओढतोय आपण ते एकदम सरळ येईल, मागे पुढे होणार नाही म्हणून. त्यानंतर इथून कपडा सुरू होते, कन्सिडर करा. इथून इथं 1.75 इंच मार्क करूया फोल्डिंगसाठी, 1.75 इंच मार्क करूया, 1.75 इंच मार्क. ठीक आहे, तुम्ही पण मी जो सिक्वेन्स करतोय त्या सिक्वेन्सच मार्किंग करा. म्हणजे पहिल्यांदा उंचीची मार्किंग, नंतर ही मार्किंग आणि नंतर रुंदीमधले मार्किंग. ठीक आहे, त्यानंतर गळा आहे आपला 14.5, तर त्याचा पाचवा हिस्सा करायचा आहे. तो होतो 3 इंचाला 1 सूत कमी, 3 इंचाला 1 सूत कमी. मी त्याच्यातून 3 सूत अजून कमी करतो, 2 इंचाला 2 इंच आणि 1 सूत, 2 इंच आणि 1 सूत. ठीक आहे, इथं असा हा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. तसेच इथं खाली पण आपण 3 इंचाला एक सूत कमी करू शकतो. शिलाई करताना आपल्याला ऍडजस्ट करता येईल म्हणून मी एवढंच ठेवतोय. आता इथून इथे आपल्याला शोल्डरचं माप लावायचं. शोल्डर आहे आपली 16.5, 16.5चा हाफ करायचं 8.25 आणि त्याच्यामध्ये शिलाईसाठी अर्धा इंच ऍड करून 8.75 इंचावर मार्क करायचं. ठीक आहे, बघा इथून इथे लावतोय मी 8.75 इंच. हा मार्क आहे, हा मार्क आता आपल्याला जोडून घ्यायचा. ठीक आहे, आता तक्ती किंवा अक्रॉस चेस्टचं माप लावायचं. याचा उद्देश असा असतो, इथं आपल्याला शर्टला रिंकल्स पडू नये. शोल्डर किती होती आपली? शोल्डर होती आपली 16.5, त्याचा हाफ करायचा 8.25, तर ते आपल्याला इथं 8.25 लावायचं. जर जास्त टाईट शर्ट असेल तर अजून अर्धा इंच कमी करून तुम्ही इथं 7.75 वर पण लावू शकता. 8.25 याला लगेच जोडून घे. छाती आहे आपली 36, 36 हाफ होतो 18, 18चा हाफ होतो 9 इंच. या रेषेपासून पुढच्या दिशेने 9 इंचाला मार्क करायचं. इथं 9 इंच आलं. आता इथून पुढच्या दिशेने लुझिंग लावायची, त्याच्यामध्ये शिलाईची मार्जिन सुद्धा ऍड असणार आहे. मीडियम फिटिंगसाठी 2 इंच ठेवायचे, टाईट फिटिंगसाठी 1.75 इंच ठेवायचे आणि लूज फिटिंगसाठी 2.25 इंच ठेवायचे. तर आपली मीडियम फिटिंग आहे, मी 2 इंच ठेवतोय. तर इथून 10.75 होत आहे, इथून इथपर्यंत 10.75 होत आहे. ठीक आहे, इथं पोटाचं मार्क लावायचे. पोट आहे 29.5, 29.5चा चौथा हिस्सा करायचा आहे, तो होतो 7.5ला एक सूत कमी, तर 7.5ला एक सूत कमी इथं लावायचं असं. आणि त्याच्यात पण आपण 2 इंच मिक्स करायचं जेवढं इथं केलं होतं मीडियम फिटिंगसाठी. इथं हिपचं मेजरमेंट लावायचंय. हिप आहे 36, त्याचा चौथा हिस्सा होतो 9 इंच. इथं 9 इंच घ्यायचंय, मार्क करायचं. इथं पण 2 इंचच आपल्याला मिक्स करायचं लुजिंगसाठी. इथं इथं आणि इथून वरच्या दिशेने 2.25 इंच आपल्याला किंवा 2.5 इंच आपल्याला ऍपल कटचा मार्क करायचं, 2.25 इंच करतोय. त्यानंतर याचा हाफ करायचा आहे आणि इथून आपल्याला असा शेप देईल याचा. कट करताना मी त्याला व्यवस्थित शेप देईल. आता मी हे कट करून घेतो. हे कट होईपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे काय करा, हे जे लाल बटन दिसते ना सबस्क्राईब नावाचं, त्याला प्रेस करा आणि त्या साईडला जे बेल बटन दिसते त्याला पण क्लिक करा. म्हणजे काय होईल, इथून पुढे जर मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला कळेल की नवीन व्हिडिओ अपलोड झालाय आणि तो तुम्हाला फ्रीमध्ये पाहता येईल. तसेच तुम्ही काय करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि तुमच्या काय अडचणी असतील आणि काय क्वेश्चन्स असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. इथे एक मार्क विसरलेलो आहे मी, हे बघा, इथं अर्धा किंवा पाव इंच आपल्याला इथे एक मार्क करायचा आहे असा. मी अर्धा इंच करायचा, अर्धा इंच असा, अर्धा इंचावर मार्क करायचा. बॅक फ्रंट कट करताना या मार्कचा आपल्याला वापर करायचा आहे. ठीक आहे, बॅक फ्रंट या फ्रंट पेक्षा अर्धा इंच कमी करायचा. ठीक आहे, म्हणून हा इथं मार्क मी केलेला आहे, आपल्याला लक्षात ठेवा म्हणून. तर चला आता आपण बॅक फ्रंट कट करू. आणि मी हा कपडा आधी मी याला ना सरळ करून घेतो. काय करतो, इथे अर्धा इंचाची अशी रेष ओढून घेतो. अशी शोल्डर आहे आपली 16.5, त्याचा हाफ करायचा 8.25 आणि अर्धा इंच ऍड करून शिलाईचं इथं मार्क करायचं. त्याला आपलं 8.75 इंच, 8.75 इंच. कट करताना आपण असं या रेषेवरूनच कट करणार आहोत. आता बघा, बॅक फ्रंट कट करण्यासाठी हा रेफरन्स घ्यायचा आहे, टॉप फ्रंट कट केलेला बघा असा ठेवायचा इथं, त्या रेषेला मॅच करायचंय. आणि हे अर्धा इंच होता ना, हे बघा, हे अर्धा इंच असं असं ठेवायचं, म्हणजे खालचा कपडा किंवा पेपर असा अर्धा इंच कमी पाहिजे. आणि हा इथं जोडून घ्यायचा, ह्या लाईन ही रेष अशी जोडून घ्यायची व्यवस्थित अशी. तिथं काय करायचं, अर्धा किंवा पाव इंच, तर टाईट शर्ट फिटिंगचा शर्ट असेल तर अर्धा इंच ठेवायचा, लूज किंवा मीडियम असेल तर पाऊण इंच ठेवायचं. मी काय करतो, तर पाऊण इंच ठेवतो, मार्क करायचं आणि हे मार्क असं जोडून घ्यायचं. इथं आपल्याला काय करायचंय, अर्धा इंच आपल्याला इथे कमी कट करायचं.
तर बॅक फ्रंट टॉप फ्रंट दोन्ही कट झालेले आहे. आता आपण शोल्डर कट करूया. तर शोल्डर याच्यामध्ये पण कट करू शकतो, सरळ करून घेतो. आहे. आपल्या शोल्डरचं माप किती होतं? 16.5, हाफ झालं 8.25, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाईसाठी ऍड करायचं म्हणजे 8.75 इंच. इथून 8.75, ठीक आहे. थोडंसं वर घेऊन मी इथे एक मार्क करतो सरळ करण्यासाठी. आता उंची जी लावायची आपल्याला ती 6 इंच लावायची, 6 इंच. 6 इंच. आता बघा, हा जो फ्रंट कट केला होता त्यावेळेस आपण इथं 2.25 इंच असं डाऊन केलं होतं, राईट? इथं पण तसंच करायचंय, 2.25 इंच डाऊन करायचं. तसेच हा जो गळ्याची रुंदी ठेवली होती ती किती ठेवली होती? 2 इंच आणि 1 सूत ठेवली होती. तर आता जेवढा गळा होता, गळ्याचा 5वा हिस्सा किती होत होता? 3 इंचाला 1 सूत कमी, तेवढा तिथं ठेवा, 3 इंचाला 1 सूत कमी असं. इथे एक माप करतो मी, बॉक्स बनेल 3 इंचाला 1 सूत कमी असं. आणि इथं 1.5 इंच खाली डाऊन करायचं, ते थोडंसं बाहेर काढायचं आपल्याला, मार्क करून घ्यायचं, ठीक आहे. असं म्हणताय आता बघा, त्याची रुंदी किती, याची रुंदी होती 6 इंच आणि हे किती होतं? 7.75 इंच. हा बॅक फ्रंट आणि शोल्डर. तर मित्रांनो, हे आपण कट केलं नव्हतं, हे रेष कट करून घेतो, कट करायची राहिली होती. बघा, हे आपल्याला असं जोड आहे, परफेक्ट बसलंय. बघितलं, शेप देऊ. आता आपण इथं याची आपण बाही कट करूया. हे बघा, बाहीची उंची आहे 9 इंच, इथे 9 इंच ठेवतो, अर्धा इंच शिलाईसाठी आणि इथे किती राहत आहे 1.75 इंच किंवा 2 इंच आपण फोल्डिंगसाठी ठेवूया. ठीक आहे, इथे एक मार्क करतो मी 9 इंच, 9.5 इंच इथं. ठीक आहे, 36 छातीसाठी 4 इंच कॅप हाईट लावायची आपल्याला. तसेच इथं 1.5 इंचावर एक मार्क करायचा आहे. हा जो आपण फ्रंट कट केला होता याचा रेफरन्स घ्यायचा आहे. इथं आपण किती ठेवलं होतं हे 8.5. आता हे 8.5 माप आपल्याला इथे लावायचं. ठीक आहे, त्यानंतर हे 8.5 आपण इथे लावू. बाहीचा घेर इथून 1 इंच असं कमी करायचं आहे. माप नसेल तर इथून 1 इंच कमी करू शकता. जर तुम्ही बाहीच्या घेरचं माप घेतलं असेल तर तुम्ही ते माप लावा. माझ्याकडे इथं नवीन पहिल्यांदा तो शिवत होता शर्ट, म्हणून मी असं 1 इंच कमी करून घेर लावलेला आहे. तर मी याला असं जोडून घेतो. याचा हाफ करायचे 4 इंच, याचा हाफ करायचे 2 इंच, याचा हाफ करायचे 2 इंच. इथून अर्धा इंच मार्क करून असं आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा. आता हे आपण कापून घेऊया. इथं अर्धा इंचाचा फरक ठेवायचा आहे का आपल्या इथला, याला आता आपण शेप देऊन ही झाली बाही तयार. इथं आपल्याला असा फोल्ड आणि हा असा फोल्ड होणार. Back front, shoulder, top front आणि बाही ही कट झालेली आहे. 36 इंचाची छाती होईल. तर आता हे सगळे मेजरमेंट आपण कपड्यावर कट करूया. कपडा कमी होता म्हणून आपण हे सगळं तामझाम केलाय. ठीक आहे, तर चला आता आपण बघूया कसं होतंय.